हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. पाच ऑगस्ट पासून श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि उद्या या पवित्र श्रावण महिन्यातील दुसरा श्रावणी सोमवार आहे. श्रावण महिन्यात असलेले शिवपूजनाचे महत्व हे सर्वश्रुत आहे आणि सोमवार हा शंकराचा वार मानला गेल्यामुळे श्रावणी सोमवाराला विशेष महत्व प्राप्त होतं. देशभरातील कोट्यवधी शिवभक्त या दिवशी महादेव शिवशंकरांची विशेष पूजा करतात. जलाभिषेक, रुद्राभिषेक मोठ्या भक्तिभावाने केला जातो आणि उद्या हा दुसरा श्रावणी सोमवार असून प्रत्येक सोमवारी वाहिली जाणारी शिवामूठ ही अतिशय महत्वाची असते. तर बघा, याचं महत्व सुद्धा वेगवेगळं असतं आणि उद्याच्या श्रावणी सोमवाराची जी शिवामूठ आहे ती म्हणजे तीळ आहे. तर म्हणूनच उद्या आपल्याला तीळ अर्पण करायचं आहे आणि हे तीळ अर्पण केल्यामुळे आपल्या सर्व वाईट कर्मातून, पापातून मुक्तता होते. त्याचबरोबर आपल्या इच्छित मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. त्याचबरोबर या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सुद्धा सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे सर्व नकारात्मकता, पितृदोष, वाईट शक्ती, अडचणी, शत्रुपीडा, शत्रूंचा त्रास हा नष्ट होऊन सात पिढ्यांचा दारिद्र्य, गरिबी नष्ट होईल आणि आपल्या मनातील प्रत्येक कठीण इच्छा या पूर्ण होतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, हा जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर हा उपाय घरातल्या प्रत्येक व्यक्तीने करायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी हा उपाय करायचा आहे. तुम्ही पाहिलं असेल की या श्रावण महिन्यामध्ये बरेच जण म्हणजे प्रत्येक जण हे श्रावण सोमवारी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात. असं म्हटलं जातं की श्रावण महिन्यामध्ये एकदा तरी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करावं आणि हे केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी या नष्ट होतात आणि प्रगतीचे सर्व मार्ग सुद्धा मोकळे होतात. आणि म्हणून म्हणूनच बरेच जण जे आहेत तर ते श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी पवित्र गंगेवरती स्नान करत असतात. पण आता सर्वांना तिथे जाणं शक्य नाही, अशाने घरच्या घरी काही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यामुळे आपल्याला पवित्र नद्यांमध्ये स्नान केलं इतकं पुण्य हे प्राप्त होत असतं.
तर ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपल्याला कोणतं फळ प्राप्त होतं? तर पहा, खूप दिवसांपासून आपल्या आपल्या मनामध्ये जर एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्हाला पूर्ण करण्यासाठी तुम्ही त्यासाठी भरपूर कष्ट, मेहनत आणि प्रयत्न करत असाल आणि तरी सुद्धा तुमची इच्छा ही पूर्ण होत नसेल, त्याचबरोबर तुमच्याकडे आलेला पैसा हा टिकत नसेल, सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असतील, लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी असा मानला जातो. त्याचबरोबर जर तुमच्या आयुष्यामध्ये एखादा असा शत्रू असेल की जो शत्रू गुपित आहे किंवा तुम्हाला माहिती असेल आणि या शत्रूमुळे त्या व्यक्तीला किंवा त्या व्यक्तीमुळे तुमच्या आयुष्यामध्ये जर अशा भरपूर अडचणी येत असतील तर त्या व्यक्तीमुळे तुमचं कोणतंही महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल, त्या शत्रूचा तुम्हाला वारंवार त्रास होत असेल तर हा शत्रू नाश करण्यासाठी किंवा नष्ट करण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी असा मानला जातो. त्याचबरोबर तुमच्यामध्ये काही नकारात्मकता असेल, कोणाची वाईट नजर तुम्हाला लागलेली असेल, त्याचबरोबर तुम्ही काही वाईट कर्म केलेली असतील, पाप केलेली असतील तर यासारख्या सर्व गोष्टीतून मुक्त होण्यासाठी सुद्धा हा उपाय आपल्याला करायचा आहे. सर्वप्रथम उद्या सोमवार आहे तर उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर ओम नमः शिवाय भगवान महादेवांचा अतिशय प्रभावी मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची पहिली वस्तू टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. पवित्र गंगेवरती जाऊन स्नान तुम्ही करू शकत नाही, पण आपल्या घरामध्ये जर गंगाजल असेल पवित्र गंगेवरून आणलेलं तर ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आता तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कोणत्याही पूजेच्या साहित्याच्या शॉपमधून हे गंगाजल आणून तुम्हाला टाकायचं आहे. तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्र सुद्धा टाकू शकता. यानंतर पुढची महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे तीळ. तर उद्या शिवामूठ तीळ आहे आणि तिळाला खूप महत्त्व दिलं जातं, म्हणूनच आपल्याला अगदी चिमूटभर पांढरे तीळ आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये हे तीळ टाकले तर तुमच्यावरती माता लक्ष्मीची सदैव कृपा राहते. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारची पैशाची कमतरता भासत नाही, गरिबी दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होते आणि म्हणूनच चिमूटभर पांढरे तीळ तुम्हाला टाकायचं आहे. जर तुमच्याकडे पांढरे तीळ नसतील तर तुम्ही काळे तीळ सुद्धा टाकू शकता. यानंतर तुम्हाला एक बेलपत्र आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जर या दिवशी आपण बेलपत्र आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तर आपलं संपूर्ण शरीर हे शुद्धीकरण होतं आणि पूर्ण शरीर हे आपलं पवित्र होत असतं. जर आपल्याला काही दोष लागलेले असतील किंवा आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल, शत्रूचा त्रास असेल तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या बेलपत्रामुळे नष्ट होतात आणि म्हणूनच एक बेलाचं पान तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर जर तुमच्याकडे एखादी सुगंधित वस्तू असेल, जसं की अत्तर असेल किंवा गुलाबजल असेल तर ते सुद्धा तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. हे टाकल्यामुळे आर्थिक तंगी तुमची दूर व्हायला सुरुवात होते, गरिबी दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होते. आणि असं म्हटलं जातं की सोमवारच्या दिवशी जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये एखादी सुगंधित वस्तू टाकली तर त्याचं आपल्याला खूप चांगलं असं फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच तुमच्याकडे जर एखादी सुगंधित वस्तू असेल तर नक्की टाका, नसेल तर नाही टाकली तरी सुद्धा चालेल. तर या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे.
त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोमवारच्या दिवशी केस धुतले जात नाहीत. या दिवशी आपल्याला व्रत करायचं असलं तरी सुद्धा आपल्याला केस धुवायचा नाही आहे. आपली आर्थिक प्रगती जी आहे तर त्यामुळे ती होत नाही आणि त्यामुळे भगवान महादेव हे सुद्धा क्रोधित होत असतात. त्यामुळे सोमवारच्या दिवशी हे केस धुतले जात नाहीत आणि म्हणूनच आपल्याला चुकून सुद्धा केस धुवायचं नाही आहे. आता हे स्नान करत असताना आपल्याला एका प्रभावी मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत तुम्हाला या पाण्याने स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर जे बेलपत्र आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलेलं होतं तर ते तुम्हाला आवर्जून उचलून घ्यायचं आहे आणि निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे, कारण हे अतिशय पवित्र मानलं जातं. त्यामुळे बाथरूममध्ये तुम्हाला तसंच ते पडून ठेवून द्यायचं नाहीये. स्नान करू झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. तुमच्याकडे पांढऱ्या रंगाचे कपडे असतील तर ते तुम्ही आवर्जून परिधान करा. यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या शिवलिंगावरती तिळाचा अभिषेक करायचा आहे. एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्या, त्यामध्ये तीळ टाका आणि या पाण्याने तुम्हाला शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊन सुद्धा अभिषेक हा करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे स्नान करायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये जर एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल तर ती लवकरात लवकर इच्छा पूर्ण व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला एकवीस तिळाचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एकवीस तीळ लागणार आहेत. तुम्ही काळे किंवा पांढरे तीळ घेऊ शकता. एकवीस बेलाची पानं घ्यायची आहेत आणि त्यानंतर या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. शिवलिंग तुमच्या देवघरामध्ये असेलच तर हा उपाय तिथे तुम्ही करा, नसेल तर मंदिरात जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तिथे बसल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक बेलाचं पान घ्यायचं आहे, त्यावरती तीळ ठेवायचं आहे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि इच्छित मनोकामना तुम्हाला व्यक्त करायची आहे. यानंतर हे बेलाचं पान तुम्हाला शिवलिंगावरती ठेवायचं आहे आणि याच पद्धतीने तुम्हाला एकवीस काळे तीळ आणि एकवीस बेलपत्र हे शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. यानंतर तुमच्या मनातील इच्छा असेल तर ती भगवान महादेवांना प्रार्थना करून सांगायची आहे. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी उद्याच्या दिवशी नक्की करू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी भगवान महादेवांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.